नीलमनगर इथं नामंजूर करण्यात आलेल्या ताडी दुकानास परवानगी दिल्यास राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने उग्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
नीलमनगर एम I D C भागात महाराष्ट्र शासनानं ताडी दुकान नामंजूर केलं. तसंच नागरिकांच्या विरोधामुळं दुकान चालू करण्यास स्थगिती मिळाली. तेव्हापासून ते ताडी दुकान बंद आहे, परंतु पुन्हा एकदा हे ताडी दुकान चालू करण्याच्या हालचाली राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून सुरू असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. नीलमनगर भाग हा संपूर्ण कामगार वसाहतीचा आहे. या भागात सर्वच कामगार वर्ग आहे. अशिक्षित लोकांचा मोठा वर्ग देखील या ठिकाणी असल्यामुळं स्वस्त ताडी असंख्य नागरिक पिऊन ते रस्त्यावर पडतात, यामुळं मोठा अनर्थ होऊ शकतो. वास्तविक पाहता या भागात मोठे मोठ्या कंपनीचे तीन विडे कारखाने आहेत. यात हजारो कामगार काम करतात. ताडी पिऊन महिलांची छेडछाड होऊ शकते. तसंच ताडी विषारी असल्यामुळं नागरिक रस्त्यावर पडून अपघात देखील होऊ शकतात आणि यामुळंच इथल्या भागातील नागरिकांच्या जीविताला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. या संपूर्ण पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी कामगार सेलकडून उपजिल्हाधिकारी तसंच राज्य उत्पादन शुल्क विभागाकडं या संदर्भात निवेदन देण्यात येऊन कोणत्याही परिस्थितीत नामंजूर ताडी दुकान हे पुन्हा सुरू करण्यात येऊ नये, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यानिमित्त देण्यात आला आहे. तहसीलदार दत्तात्रय मोहोळ यांना या संदर्भात विनंती देखील करण्यात आली असून कोणत्याही परिस्थितीत हे दुकान चालू होऊ नये, अन्यथा आम्ही ताकदीनिशी रस्त्यावर उतरू असा इशारा देखील डॉक्टर गोवर्धन सुंचू, सतीश दासरी, शारदा गुंडेटी, सुनीता येमूल, सविता गादास, लक्ष्मीबाई नल्ला, सविता रच्चा, सिद्धराम नंदी, विष्णू गुंडेटी आदींनी दिला आहे.
नीलमनगर येथील नामंजूर ताडी दुकान पुन्हा सुरू करण्याचे प्रयत्न राज्य उत्पादन शुल्क यांच्याकडून चालू आहे. आम्ही त्या ठिकाणी विरोध करीत आहोत, कारण गेल्या दोन वर्षापासून अनेक लोकांनी विरोध केलेले आहे. विरोध केल्यानंतर त्या ठिकाणी बंदच केलेले आहे शासनाने. आता पुन्हा महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्ककडून पुन्हा चालू करण्याचा प्रयत्न होत आहे. त्या भागातील असंख्य नागरिकांनी विरोध करत आहेत. तो क्षेत्र नीलमनगर क्षेत्र कामगार विभाग आहे. विडी कामगार, यंत्रमाग कामगार, असंघटित क्षेत्रातील कामगार आहेत. अत्यंत गरीब लोक त्या ठिकाणी राहतात. ते कुठल्याही परिस्थितीत राज्य उत्पादन शुल्ककडून चालू होऊ नये हेच आम्ही राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले आहे, त्यांना विनंती केलेली आहे.